Subscribe now and press the bell icon. Never miss an update.
नमस्कार आदरणीय पालक आणि विद्यार्थी मित्रांनो, बालाजी एज्युकेअरमध्ये आपले स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, काल महाराष्ट्रामध्ये बी एम एस तसेच बी एच एम एसचा कॅप राऊंड थ्री डिक्लेअर करण्यात आला. या राऊंडमध्ये कॅटेगरीनुसार काय कट ऑफ गेला, विद्यार्थ्यांना किती मार्क तसेच ऑल इंडिया रँकपर्यंत महाराष्ट्रामध्ये सेमी प्रायव्हेट बी एम एस कॉलेजमध्ये प्रवेश मिळाला, या संदर्भात आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती घेणार आहोत. या व्हिडिओला महाराष्ट्रातील इतर गरजू विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा. तसेच येणाऱ्या सर्व माहितीपूर्ण अपडेटसाठी Balaji Educare या यूट्यूब चॅनललाही नक्की सबस्क्राईब करा. तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही हे कॉलेज पाहू शकता, C S Ayurvedic medical college Gondia. या कॉलेजचा कट ऑफ आपण या ठिकाणी कन्सिडर करणार आहोत, कारण या कॉलेजचा जो कट ऑफ आहे तो महाराष्ट्रामध्ये सर्वात कमी जातो. तर या कॉलेजला कन्सिडर करून आपण कॅप राऊंड थ्रीचे कट ऑफ काढलेले आहेत. जे काही फायनल कट ऑफ आहेत ते आज दुपारपर्यंत आपल्या व्हॉट्सअप ग्रुपवर शेअर केले जातील, परंतु हा कट ऑफ देखील नाईन्टी नाईन पर्सेंट ॲक्युरेट आहे. तर सर्वात अगोदर आपण या ठिकाणी एस टी कॅटेगरीचा विचार करू. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता, जेही विद्यार्थी एस टी कॅटेगरीमध्ये येतात अशा विद्यार्थ्यांना सहा लाख चार हजार नऊशे तेरा या ऑल इंडिया रँकपर्यंत तसेच दोनशे एकोणपन्नास मार्कपर्यंत कॅप राऊंड थ्रीमध्ये बी एम एस कॉलेज मिळालं. जर आपण राऊंड टू पेक्षा राऊंड थ्रीचा विचार केला तर एस टी कॅटेगरीचा जो कट ऑफ आहे तो चार मार्काने कमी झालेला आहे. त्यानंतर जर आपण एस ई बी सी या कॅटेगरीचा विचार केला तर तुम्ही पाहू शकता तीनशे एक मार्कपर्यंत हे कॉलेज मिळालेलं आहे व राऊंड टू पेक्षा हा कट ऑफ अकरा मार्काने कमी झालेला आहे. खाली तुम्ही एस सी, व्ही जे या कॅटेगरीचे कट ऑफ पाहू शकता. एस सी कॅटेगरीचा जो कट ऑफ आहे तो तीनशे पाच, व्ही जे कॅटेगरीचा तीनशे तीन मार्कापर्यंत कट ऑफ राहिलेला आहे. या कॅटेगरीचा कट ऑफ देखील अकरा ते चौदा मार्काने कमी झालेला आहे. त्याखाली जर आपण O B C, N T C, N T D या कॅटेगरीचे कट ऑफ पाहिले तर तुम्ही या ठिकाणी पाहू शकता, ओ बी सीचा जो कट ऑफ आहे तो तीनशे पाच, एन टी सी कॅटेगरीचा तीनशे सहा, एन टी डी कॅटेगरीचा तीनशे सात मार्कपर्यंत, तसेच जे विद्यार्थी एन टी बी मध्ये येतात या विद्यार्थ्यांचा दोनशे चौऱ्याण्णव व जे विद्यार्थी ओपन आणि ई डब्ल्यू एस मध्ये आहेत अशा विद्यार्थ्यांना तीनशे आठ मार्कपर्यंत कॅप राऊंड थ्रीमध्ये semi private B M S college मिळालं आहे. या ठिकाणी आपण पाहू शकतो की कॅटेगरीनुसार विद्यार्थ्यांचे राऊंड टूपेक्षा किती मार्काने कट ऑफ कमी झालेले आहेत. एन टी बी कॅटेगरीचा जो कट ऑफ आहे तो सर्वात कमी झालेला आहे. जवळपास तेवीस मार्काने राऊंड टू पेक्षा एन टी बी कॅटेगरीचा कट ऑफ कमी झाला. इतर ज्या काही कॅटेगरीज आहेत त्या कॅटेगरीचे कट ऑफ जवळपास दहा ते बारा मार्काने कमी झालेले आहेत. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे हा महाराष्ट्रातील B M S semi government आणि प्रायव्हेट कॉलेजेसचा कट ऑफ होता. या ठिकाणी तुम्ही category, all India rank, mark व किती मार्काने कट ऑफ कमी झाला ही माहिती पाहू शकता. जर आपण ऑल इंडिया पंधरा टक्केचा विचार केला तर या कोटाचा कट ऑफ थोडाफार वाढलेला आहे. या कोटामधील विद्यार्थ्यांना दोनशे त्र्याण्णव मार्क तसेच चार लाख बासष्ट हजार एकशे सत्याहत्तर मार्कपर्यंत semi private B M S college मिळालं. जर आपण ऑल इंडिया कोटा पंधरा टक्के कॅप राऊंड टूचा विचार केला तर त्या कोटाचा कट ऑफ दोनशे सत्याऐंशी मार्कपर्यंत आलेला होता, परंतु कॅप राऊंड थ्रीमध्ये हा कट ऑफ जवळपास पाच ते सहा मार्काने वाढलेला आहे व फ्रेश अलॉटमेंट दोनशे त्र्याण्णव मार्कपर्यंत झालेला आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे हे दोन्हीही कोटाचे कट ऑफ होते. या अनुषंगाने जर तुमचे काही प्रश्न असतील तर तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये विचारू शकता. तसेच जे काही फायनल कट ऑफ आहेत ते थोड्या वेळानंतर आपल्या व्हॉट्सअप ग्रुपवर शेअर केले जातील. त्यामुळे टाइम टू टाइम अपडेट राहण्यासाठी तुम्ही आपला फ्री व्हॉट्सअप ग्रुप देखील जॉईन करू शकता. तुर्तास या ठिकाणी आपण या व्हिडिओमध्ये थांबूया. धन्यवाद.